Live 24 Tas News, श्वास मराठी माणसांचा.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
बोला काका, कुठून आलायत आपण?
मी पंढरपूर इथं आलेलो आहे. नुसता साठी नाही तर मागल्या 4 वर्षाखाली मी खासदार राजू शेट्टी साहेबांना ज्या टायमाला पडले त्या टायमाला पांडुरंगाला साकडं घालून सांगितले की बाबा हे आपल्या शेतकऱ्याच्या मागण्या न्याय न्याय मिळावा म्हणून त्या टायमाला मी वचनपूर्तता केली, बाबा पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालून ओल्या पडद्यानं ह्या ज्योतिबापर्यंत पायीवारी करीन. आणि त्याच आता खासदारकीच्या टायमाला अर्ज भरायसाठी मी इथं आलेलो आहे. का आलोय तर बाबा 5 वर्षात जी उणीव भागली लोकाला 5 वर्षात ह्यांनी काही सुद्धा केलं नाही, नुसतं आश्वासनं दिली, नुसती खोकी घेऊन इकडं तिकडे गेली. ही अनेक एवढंच नाही तर पैशासाठी बाप सुद्धा बदलते ती, पण एकमेव राजू शेट्टी असा मंत्र आहे की नुसत्या कोल्हापूर जिल्ह्याला नाही तर अख्ख्या ऊसाचा दर देणारा आणि सर्वसामान्याला न्याय देणारा एकमेव राजू शेट्टीच आहे. म्हणून मी आज इथं अर्ज भरायसाठी येऊन सुद्धा तरी बी माझ्या परिस्थिती मी मतदारसंघातला नसून एक 5,000ची मदत म्हणजे एका दिवसाच्या गाडीच्या खर्चासाठी मी मदत द्यायला आलोय. आणि इथल्या मतदाराला एकच सांगणं आहे, बाबा ह्या कोल्हापूर जनतेने जर भरपूर मतदान देऊन खासदार केलं तर अख्ख्या महाराष्ट्राला या कोल्हापूर जिल्ह्याचा आशीर्वाद लागणार आहे. म्हणून मी अर्ज भरायसाठी इथं आलेलो आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष भालेराव पंढरपूरहून आलेलो आहे. आमचे स्वाभिमानीचे सच्चे कार्यकर्ते बाहुबली सावळे आणि मी बाहुबली सावळे यांनी एक संकल्पना अशी मांडली की राजू शेट्टी साहेबासाठी आपण पंढरपूरच्या विठ्ठलाला दंडवत घालून साकडं घालू आणि ते साकडं आपण ज्योतिबाच्या दारात जाऊन दख्खनचा जो राजा आहे दख्खनच्या राजाच्या पायाशी जाऊन आपण ते साकडं पूर्ण करू. ते साकडं आम्ही परवा पूर्ण केलं. त्यांच्या विजय संकल्प सभेला उभं राहिलो. राजू शेट्टी एक हा विचार आहे. राजू शेट्टी ही व्यक्ती नाही, व्यक्ती एखादी संपुष्टात येऊ शकते परंतु विचार संपुष्टात येऊ शकत नाहीत. म्हणून राजू शेट्टी साहेबांचे विचार शेतकऱ्यांचा तारणहार, शेतकऱ्यांचा जाणता राजा, बुलंद राजा, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा, शेतकऱ्यांची व्यथा मांडणारा आवाज लोकसभेत गरजावा, या एवढीच विनंती मी इथल्या शेतकऱ्यांना करत आहोत. शेतकऱ्याबरोबर ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या उसाच्या मालाला, उसाला इतर मालाला ज्यावेळेस भाव येईल त्यावेळेस व्यापारी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. म्हणून इथल्या व्यापाऱ्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की राजू शेट्टीच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहावं आणि राजू शेट्टींना आपण बहुमतानं, राजू शेट्टी विजय होणार यात तर शंका नाहीच, परंतु लाखोच्या मताधिक्यानं संसदेत पाठवावं एवढी विनंती मी आपणा सर्वांना करतो. जय स्वाभिमानी.
नक्कीच, धन्यवाद सर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.